हम खबरें दिखाएंगे आपको देश दुनिया की, राजनीति की, खेल की, क्राइम और अपराध की सभी छोटी बड़ी खबरें।
स्वागत आहे आपल्या संविधान न्यूजमध्ये. पुण्यात महावितरण कार्यालयात शिरला बिबट्या, टेबलच्या आडोशाला लपला आणि पुढे. यात मिळालेली अधिक माहिती अशी, राजगुरुनगर जवळ असलेल्या चांदोडी परिसरात महावितरणचे कार्यालय आहे. या कार्यालयात आज सकाळच्या सुमारास अडगळीच्या जागेमध्ये बिबट्या शिरला असल्याचे पाहायला मिळाले. मागच्या काही दिवसापासून एक बिबट्या आपल्या बछड्यासह या महावितरण कार्यालय परिसरामध्ये असल्याचे अनेकांनी पाहिले होते. मात्र आज बुधवारी दहा जुलै रोजी थेट महावितरण कार्यालयामध्येच बिबट्या शिरल्याचे दिसल्याने एकच खळबळ उडाली आहे. या बिबट्याला महावितरण कार्यालयातील एका कर्मचाऱ्यांनी एका रूममध्ये कोंडल्याचे पाहायला मिळाले. कार्यालयात घुसलेल्या बिबट्याला पकडण्यासाठी रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आले असून लवकरात लवकर बिबट्याला पकडण्यात येणार आहे. बुधवारी सकाळपासूनच हा बिबट्या महावितरण कार्यालयामध्ये ठाण मांडून बसला असल्याने कर्मचाऱ्यांना या ठिकाणी काम करणं अवघड वाटत आहे. तसंच बिबट्याला महावितरणच्या कार्यालयात बंद केल्यानंतर तेथील नागरिक कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. मात्र बिबट्याला खोलीत बंद केल्याने अनेकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. पहा सविस्तर वृत्त संविधान न्यूजमध्ये. ताजा अपडेटसाठी आपल्या हक्काचं संविधान न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
अरे ठेवा हे बघ, अरे मोठा आहे.
बापरे, अरे लय मोठा आहे वा खरंच.
अरे मोठा आहे, गुर्रकतय ते.
अहो लय मोठा आहे, लय मोठा आहे वा.
होय?
एक मिनिट, एक मिनिट थांब.
हा? हा? हट. गपचूप बस दिदा.
अयो.
अरे मोठा आहे, मोठा आहे. कोण म्हणलं बारीक आहे?
अंगावर आला ना सोडणार नाही.
मोठा आहे, मोठा. एवढं तोंड आहे त्याच. हे बघ.
हे बघा इथं व्हिडिओ मध्ये बघा, हे व्हिडिओ बघा, हे केवढा आहे तोंड.
मोठं आहे ते.
व्हिडिओ मध्ये बघा ना. हो माऊली,
फार मोठा हिरा.
हे बघा.
मोठा आहे. एम एस सी बी पकडला बुवा आज.
घाबरले बरं का ते.
गेट कुणी लावलं त्याचं धाडस बुवा म्हणायचं.
गेट कोण लावलाय? ए मागे सरका, ए मागे सरका थोडं.
मागे सरा, मागे सरा थोडं.
ए ते जंप मारीन बरं का दावतीने, ते निघायचं नाही ना.
सांगता येत नाही, सांगता येत नाही, ताकदवर येते.
हे निघायचं नाही ना, हे बघा पहिले,
धडकी दिली की निघायचा.
नाही तर कार्यक्रम होईल. हे बघ बिबट्या.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें।